हिऱ्याच्या पोटी गारगोटी, मुलाशी का बापाशी भिडा ना, सीएम एकनाथ शिंदेंचे उद्धव ठाकरेंना आव्हान. मातोश्रीवरील पक्षप्रवेशावेळी Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करताना मुख्यमंत्र्यांचं कार्टं असा उल्लेख केला होता. मुलाशी का भिडता, बापाशी भिडा ना, अशा शब्दांत मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना आव्हान दिले आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी स्थायी सभापती आणि युवा सेना शिंदे सेना सचिवांनी शेकडो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर उद्धव सेनेत माजी मुख्यमंत्री ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश केला. या प्रवेशानंतर त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करताना मुख्यमंत्र्यांचं कार्टं असा उल्लेख केला होता. यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांना पत्रकारांनी विचारले असता ते म्हणाले, हिऱ्याच्या पोटी गारगोटी जन्माला येते असे म्हटले जाते, हेच ते खरं उदाहरण आहे. ठाकरे त्यांच्या आरोपांना उत्तर देणार नाही तर काम करून उत्तर देणार. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, ते बिथरलेले आहेत म्हणून तोंडाला येईल ते बोलत चालले आहेत, असे Eknath Shinde. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आताच जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये सुद्धा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि निवडणुका पार पडून त्यांचे एक्झिट पोलसुद्धा हे आपल्या समोर आलेले आहेत आणि एक्झिट पोलनुसार काँग्रेस तिथे सत्ता बसवणार असं बोललं जात आहे. परंतु एक्झिट पोल हे एक्झिट पोल असतात, त्यामुळे आता ज्या दिवशी 8 तारखेला निकाल लागेल त्या दिवशी खरं कळेल की आपल्याला तिथे सत्ता BJP बसवणार की काँग्रेस बसवणार. परंतु त्यावरून टीकास्त्र सुरू झालं आहे. एक्झिट पोलवरून सुद्धा Sanjay Raut यांनी नरेंद्र मोदींवरती टीका करण्याची सुरुवात केली आहे. ते म्हणाले की अब तो मोदी गयो, म्हणजेच की हरियाणामध्ये सुद्धा मोदी यांची लाट ओसरली आहे आणि आता महाराष्ट्रात सुद्धा तेच होणार आहे, कारण देशाचं राजकारण हे महाराष्ट्रातून चालतं आणि हरियाणा जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा मोदींची लाट ओसरून काँग्रेसची लाट येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात होणाऱ्या विधानसभा ह्या महाराष्ट्रात होणार आहेत आणि तेव्हा सुद्धा मोदींना धक्का बसून मोदी सरकार हे जे काही मिंदे सरकार आहे ते पडणार आहे असं Sanjay Raut म्हणाले. त्यामुळे रंगत येणार आहेत आणि आपण बघत आहोत की महाराष्ट्रात महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू झालं आहे, तर महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू झालं आहे. त्यामुळेच ठाकरे गटामध्ये सुद्धा काही नगरसेवकांनी काल प्रवेश केला असता त्यांनी Eknath Shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला आणि त्याला प्रत्युत्तर देताना Eknath Shinde म्हणाले की मुलाशी काय भिडता, तुम्ही बापास येऊन भिडा ना, असे Eknath Shinde म्हणाले आहेत.